नमस्कार मंडळी, जय शिवराय. आता मी आलो आहे शेताडे फिरायला, एक आंबट पण झणझणीत पदार्थ आणण्यासाठी. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत. आणि वाटेतून मला हे आंब्याचे झाड भेटलेले आहे. खूप छान प्रकारे मोहर आलेला आहे. आता मी पोचलो आहे आता मी पोचलो आहे त्या स्पॉटला तो पदार्थ झणझणीत आणायला. आणि तो पदार्थ माझ्या जवळच आहे आणि झाडावर पण आहे. तर चला तुम्ही पदार्थ तुम्हाला लवकरच दाखवतो. चिंच याला चटणी मीठ लावून मस्तपैकी खाता येते. तुम्ही पण कधी ट्राय केले आहे का? जर नसाल केला तर नक्की ट्राय करा, मस्तपैकी चटणी मीठ लावून. हे आत आतून असे असते आणि याचे रोप आता खूप कमी राहिले आहेत. तर तुम्ही पण नक्की ही झाडे लावा व झाडे जगवा आणि आपला निसर्ग वाचवा. आणि हे आहे ते चिंचे झाड, ज्याला चिंचा खूप प्रमाणात आहेत.